संत तुकडोजी महाराज की जय. महाराजांचा विजय असो. भारत माता की जय.
आज इस वक्त मौजूद हैं बोदड़ बैरम बोदड़ गांव में, जहां पे आज काफी सजावट की है. यहाँ पे महिलाएं हमारे साथ है. ये जे सजावट केलेली आहे.
माझं नाव आहे पायल अनिलराव भोवाळू. मी ह्या गावाची एक रहिवासी आहे आणि हा कार्यक्रम संत तुकडोजी महाराजच्या पुण्यतिथी निमित्त आम्ही साजरा करत असतो. दरवर्षीच आमचं गाव हे 6-7 वर्षापासून हा कार्यक्रम डिसेंबर महिन्यामध्ये साजरा करत असते. आणि हे जे तुम्ही सजावट बघत आहात, ही सजावट आम्ही महाराजांसाठी केली आहे. मीच नाही तर माझ्या सर्वांनी टीमनी ही म्हणजे हे कर सहभाग घेऊन आम्ही सर्व माहिती हे केली आहे सजावट.
लय सुंदर केलेली आहे.
सुंदर तर होणारच आहे. आम्ही खेड्यातले मुलं आहे, तसं आम्ही हुशार होतो राहतोच आणि सर्वांनी थोडं थोडं सहकार्य करून आम्ही हे केलेली आहे.
ताई, काय सांगसान ताई?
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाची 65वी पुण्यतिथी आमच्या इथे साजरी होत आहे. तसेच सुरुवातपासूनच गावातील एकोपा आणि राष्ट्रसंत महाराजाची दोन मंदिर आहे. सामुदायिक ध्यान प्रार्थना वर्षभर चालू असते आणि महिला मंडळ खूप सहभाग घेते ह्याच्यामध्ये.
या गावात खूप एकोपा आहे. राष्ट्रसंत तुकडोजीची पुण्यतिथी खूप साजरी होते आणि सजावट पण रांगोळ्या छान घातलेल्या आहे. ह्या सर्वांनीच केलेलं आहे.
म्हणजे स्वर्ग सारखंच दिसू राहिला आज तुमचं बोदड गाव.
हो, म्हणजे इथल्या बाया वगैरे खूप चांगल्या ते महाराजांची म्हणजे हे आहे, गावावर कृपा आहे आमच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची. 25-30 वर्षे झाले सोहळा चालू आहे हा बोदडला.
सर्व गावकरी याच्यात सहभाग होता.
हा, सर्व गावकरी सहभागी होतात. लेडीज, जेंट्स सगळे सहभागी होतात.
आता नेतो घराते तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो घराते तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता आली या गोडीला येऊन बसली जोडीला. या गोडीला येऊन बसली जोडीला. चल नेतो घराते तुला माझ्या गोकुळ नगरीला.
चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी गवळण राधा, खोटं बोलू नको या कान्हाला. एका जनार्दनी गवळण राधा, खोटं बोलू नको या कान्हाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. तू गोकुळाची राधा, मी नंदाचा राणा. तू गोकुळाची राधा, मी नंदाचा राणा. तुला सोडून राधिके, मला चिरवर करमेना. तुला सोडून राधिके, मला चिरवर करमेना.
तथागत गौतम बुद्ध भगवान की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा फुले की, छत्रपती शिवाजी महाराज की, सब साधू संतन की.
उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली.
एका वेश्येची मुलगी भक्ती करून देवाने मंदिरात जागा दिली.
एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली.
अनुपत्राला देवाने मंदिरात जागा दिली.
त्यांचे अभंग ऐकुनी
मन आनंदित
होई. अभंग ऐकुनी मन आनंदित होई. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्ती जनाबाई बहिणाबाई मुक्ताबाई,
बाई जनाबाई बहिणाबाई मुक्ताबाई,
त्यांचे अभंग ऐकुनी मन आनंदित होई.
अभंग.
जोडी साऱ्या जगात राहू दे, नंदसुखाची जोडी साऱ्या जगात. वाजू दे, वाजू दे, वाजू दे, बारा वाजू दे, वाजू दे, वाजू दे. ही प्रेमाची काया, तू आठवण ही काया, ही प्रेमाची काया, तू आठवण ही काया. जाऊ दोघेही मिळून चांगलं राहणं शोधाया, जाऊ दोघेही मिळून चांगलं राहू दे. बारा वाजू दे, वाजू दे, वाजू दे, बारा वाजू दे, वाजू दे, वाजू दे. सांभाळून चालवरा दे, रस्ता नाही बरा, सांभाळून चालवरा दे, रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, बारा वाजू दे, वाजू दे, वाजू दे, बारा वाजू दे, वाजू दे, वाजू दे. एका जनार्दनी राधा जावे कानाला शरण, एका
आई रे बेमान दुनिया,
आई रे आई रे बेमान दुनिया, आई रे.
कहत कबीरा सुन भाई साधू,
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 यही पद है निर्वाण रे, यही पद है निर्वाण रे.
आई रे बेमान दुनिया, आई रे बाबा, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
ओ भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट,
ओ भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट,
आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट.
आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट.
भक्ती पाहून भक्ताला भेटाया श्रीहरी, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी.
जय हो.
धनी मलाही दाखवना विठुरायाची पंढरी, धनी मलाही विठुरायाची पंढरी.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी.
आप देख रहे हैं HHN 24 news, Syed Hussain के साथ हम इस वक्त मौजूद है चांदूर तहसील के बोदड़ गांव में. सप्ताह के बाद में पालकी निकलती है और बहुत ही धूमधाम से निकलती है. तो यहाँ हमारे साथ तो महाराज है. महाराज, काय सांगसान आज जे पालखी निघाली आहे?
माझं नाव हरिभक्तपरायण अनिल महाराज डवले. मी गेल्या 25 वर्षापासून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा प्रचार प्रसार करून आलो आणि माझं गाव आहे श्री गुरुदेव सेवा आश्रम साक्री, त्याला शासनानं क तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला आहे. आणि या गावामध्ये मी गेल्या 3 वर्षापासून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त ग्रामगीता प्रवचन करीत आहे. आणि हे गाव आदर्श गाव आहे. गेल्या 60 वर्षापासून या गावामध्ये गुरुदेव सेवा मंडळ सक्रिय आहे. अनेक प्रकारचे मोठमोठे उपक्रम या गावामध्ये राबवले गेले. आणि जुनी जी मंडळी आहे, आदरणीय आमचे रंगरावजी सोलो आहेत, जानरावजी सोलो आहेत, जनार्दन पंत सोलो आहेत, बोरकर बाबाजी आहेत, आमचे वानखडे बाबाजी आहेत, ही जुनी मंडळी यांनी तर हा कार्यक्रम चालवलाच, पण त्यांच्यानंतरही हा कार्यक्रम इथं सुरू आहे. आता जी नवीन मंडळी आहे, आमचे आदरणीय राजेशदादा सोलो आहे, आमची आवारे दादा आहे आणि यांच्यासोबत करणारी आमचे सार्थक सोलो आहे आणि यांच्यासोबत जी मंडळी आहे जुळलेली, तरुण मंडळी जुळलेली आहे आणि हा कार्यक्रम सुरू ठेवण्याकरता, सुरू राहावा याच्याकरता आटोकाट प्रयत्न हे करून राहिले. माझ्यासोबत माझ्या गावचे आदरणीय गुरुदेव सेवा मंडळाचे ट्रस्टीमध्ये काम करणारे माझे गुरु राजूजी धन्नर उपस्थित आहे.
आणि या गावामध्ये आज आम्ही पाहिलेलं आहे का बा महिलांमध्ये लय उत्साह होता आणि जे रांगोळी आहे तर लय सुंदर इथं काढलेली आहे पूर्ण गावामध्ये.
या गावात या ग्रामगीता सप्त्यामध्ये आम्ही दररोज सकाळी 7 वाजता रामधून काढतो आणि रामधूनच्या माध्यमातून हे गाव पूर्ण स्वच्छ होते. आणि आज या सप्त्यातला एक विशेष दिवस आहे, म्हणजे पालखी मिरवणुकीचा दिवस आपल्याला म्हणता येईल. आणि पालखी मिरवणूक म्हटल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की आपला घरासमोरचा परिसर स्वच्छ असला पाहिजे आणि पालखीचं आपण चांगल्या प्रकारे स्वागत केलं पाहिजे. तसेही या गावातल्या ज्या महिला मंडळी आहेत त्या सक्रिय आहे. गुरुदेव सेवा मंडळामध्ये त्यांचा सक्रियतेने भाग आहे. दररोज त्यांच्या माध्यमातून इथं सामुदायिक प्रार्थना होते. आणि या गावामध्ये विशेषतः 2 गुरुदेव सेवा मंडळ आहे, पण दोनही मंडळ सक्रिय आहे. त्या एक बोदळमध्ये आहे, एक सुभानपूरमध्ये आहे. आणि या महिला मंडळी तसेही 12 महिने सामुदायिक प्रार्थना, सामुदायिक ध्यान, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची रामधून हे सगळे उपक्रम या महिला मंडळी चालवत असतात.
संत तुकडोजी महाराज यांच्या पालखी निमित्त तुम्ही काय एक लोकांना एक मेसेज, तुमच्याकडून एक काय संदेश देसाल?
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं स्वप्न होतं की ग्रामीण भागामध्ये सुधारणा झाली पाहिजे, राष्ट्रीय एकात्मता ग्रामीण भागामध्ये निर्माण झाली पाहिजे, व्यसनमुक्त हा समाज बनला पाहिजे, अंधश्रद्धा समाजातून दूर झाला पाहिजे. आणि या गावाचा जर विचार केला की या गावामध्ये कोणताही वाद नाही, एक आदर्श गाव आहे, सलोख्याचे संबंध एकमेकासोबत आहे. वंदनीय महाराजांचं तसे म्हणणं होतं की ग्राम सुधारणेचा मूलमंत्र सज्जनाने यावे एकत्र, म्हणून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं कार्य आणि महाराजांनी सांगितल्याप्रमाणे हे गुरुदेव सेवा मंडळाचं कार्य या बोदड सुभानपूरमधली मंडळी करीत आहे. आणि हे कार्य वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची 56वी पुण्यतिथी आहे, ही पुण्यतिथी पुढेही सुरू राहावी असा प्रयत्न आमचे आदरणीय राजेश दादा सोलो आहे, सार्थक सोलो आहे, आमचे गवई दीपक दादा गवई आहे, ही मंडळी करत असते. आणि यांचं स्वप्न आहे की गावात ही पुण्यतिथी जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत, तुम्ही आम्ही निघून जाऊ, पिढ्या बदलतील, पण हा कार्यक्रम इथं सुरू राहावा ही या गावकऱ्यांची इच्छा आहे.
इथचे नागरिक आमच्या सोबत आहेत. दादा, काय सांगता?
मी राजेश रंगरावजी सोलो, गुरुदेव सेवा मंडळाचा बोदळ येथील कार्यकर्ता, <clears throat> आपलं HNN news 24 आपलं स्वागत करतो मी समस्त गावकऱ्यांच्या वतीने व गुरुदेव भक्तांच्या वतीने. आमचं गाव सातपुडा पायथ्याशी बसलेलं छोटंसं गाव आहे आणि मला किंवा आमच्या सर्व गावकरी मंडळींना आमच्या गावाचा अभिमान आहे की आमच्या इथं गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना स्वतः वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी केली होती. आणि आमच्या इथं दोन गुरुदेव सेवा मंडळ असून या दोन्ही गुरुदेव सेवा मंडळामध्ये सकाळची ध्यान असेल सकाळी आणि संध्याकाळची सामुदायिक प्रार्थना हे नित्यनियमानं होत असते. आणि आम्ही आमच्या इथे सामुदायिक जो सामूहिक विवाह सोहळा होता तोही आम्ही 10 ते 12 वर्ष इथं सतत राबवला आणि योग्यरित्या पार पाडला आहे. तसंच यावर्षी सालाबादाप्रमाणे यंदाही आमच्या इथं 56व्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मार्गशीर्ष महिन्यातल्या आज एकादशी आहे, आज पालखी सोहळा आहे आणि उद्या द्वादशीच्या दिवशी आमच्या इथं दरवर्षी हा सामुदायिक काला असतो, गोपाळ काला असतो.
बरोबर आहे. आमचं बोदड सुभानपूर गाव हे बहिरम तीर्थक्षेत्राला लागून आहे. आमच्या गावामध्ये गेल्या 56 वर्षापासून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची पुण्यतिथी सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक एकत्रित येऊन या ठिकाणी साजरी करतात. त्यासोबतच आमच्या या जेव्हा शासनाचा निधीसुद्धा नव्हता सामूहिक विवाह सोहळ्याला, परंतु त्यावेळेससुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 14 एप्रिलला आमच्या गावामध्ये सामूहिक विवाह सोहळे आम्ही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी लावत होतो. आणि नंतर मग शासनाने त्यामध्ये निधी वाटपची जे संकल्पना आली तर त्यानंतर मग आम्ही त्यामध्ये घोळ होत असल्यामुळे आम्ही ते बंद केले. परंतु आमच्या गावामध्ये जो सामाजिक सलोखा आहे तो एक श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या स्थापनेमुळे आणि आमच्या गावावर जो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जो वरदहस्त आहे किंवा त्यांचे जे आशीर्वाद आहे, कारण त्यांचे पावन चरण स्पर्श आमच्या गावाला लाभलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या गावामध्ये श्री गुरुदेव सेवा मंडळांची स्थापना होऊन आमचं गाव त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करत आहे. कारण ग्रामगीतासारखा ग्रंथ म्हणजे आपल्या पूर्ण सामाजिक आणि सलोखा राखण्याकरिता, आपलं जीवनमान उंचावण्याकरिता ग्रामगीतासारखा ग्रंथ नाही. तो ग्रामगीता ग्रंथ जर प्रत्येकानं वाचला आणि त्या ग्रामगीतेच्या ग्रंथातील शब्द न शब्द जर त्यांनी अंगीकारला तो कोणतंही गाव हे निर्व्यसनी धर्मांध होणार नाही, सामाजिक सलोखा ठेवेल आणि त्यासोबतच सर्व जाती पंथाचे धर्माचे लोक एकत्रित येऊन गावाचा विकास करतील अशी ही ग्रामगीता आहे.
मी विनोद उमाळे, सेवानिवृत्त शिक्षक आहो. तर ग्रामगीतेच्या बाबतीत सांगितलं झाल्यास भगवद्गीता जशी कुरुक्षेत्रावर सांगितल्या गेली त्या पद्धतीनं त्याचं पुरावतन या ग्रामगीतेमध्ये आहे आणि ही ग्रामगीता पूर्ण खेड्यापाड्यात सांगितली गेलेली आहे. त्यामुळं या ग्रामगीतेमुळं प्रत्येक खेड्याचा कायापालट झालेला आहे आणि या ग्रामगीतेमधले तुकडोजी महाराजांनी जे काही लिहून ठेवलं त्याचाच आधार घेऊन पूर्ण आपण आपलं जे शासन आहे ते शासन या ग्रामगीतेवरच चालत आहे. आणि आमच्या गावाबद्दल सर्व माहिती आमचे राजेश दादा आहे, आमचे डवले महाराज आहे, दीपक गवई आहे, माजी सरपंच आहेत, तर यांनी सांगितलेलीच आहे. मी फक्त एकच सांगू इच्छितो की हे जे गुरुदेव प्रार्थना मंदिर आहे, हे सर्व तुकडोजी महाराजांनी भजन जे आहे, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, या पद्धतीनं हे प्रार्थना मंदिर सर्वांसाठी खुलं असते आणि नित्यनियमानं ही प्रार्थना केली जाते. आणि हा जो सोहळा आहे, जसं महाराजांनी लिहिलेलं आहे का, म्हणजे गावागावाची जागवा, समूळ भेदभाव मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे, त्या पद्धतीनं आमचं गाव जागरूक आहे. कोणता कुठलाही विरोध असो, तो या तुकडोजी महाराजाच्या पुण्यतिथीला तो आम्ही विसरतो आणि पूर्ण गावातून हा कार्यक्रम साजरा केला जातो.
नमस्कार, मी सार्थक सोलो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या 56व्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही आज हा दिनांक 5 तारखेपासून आम्ही गीतेची स्थापना केली, कळस बसवला आणि उद्या दिनांक 12 रोजी आमच्या इथं महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. आज आमच्या इथं दिंडी आहे. हा सातपुड्या पर्वतावर बसलेलं हे बोदळ गाव, या गावामध्ये सकाळी उठा गड्यांनो अरुणोदय झाला अशा या सुंदर गीतापासून सकाळची सुरुवात होते आणि संध्याकाळी कीर्तन आपलं प्रार्थनेने हे दिवस पूर्ण आमचा उजाडतो. अशा ह्या कार्यक्रमात आपल्या गावाच्या ह्या प्रोत्साहनात पूर्ण गावाचं सहमत सर्व सहकार्य असते. आणि हा जो आमचा 7 दिवसाचा कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमात पूर्ण गाव एक मिळून कोणतीही जात किंवा कोणताही पक्ष या निष्पापपणे आमच्या इथं हा काम करते. धन्यवाद.
ये थे हमारे साथ यहाँ के नागरिक, जिन्होंने बताया कि 7 दिन का यहाँ पे सप्ताह होता है, उसके बाद में गांव में पालकी निकलती है और बहुत ही उत्साह के साथ सब गांवकरी अपने सारे बातें भुलाकर एक साथ में एकजुट होकर यहाँ पे पूरे गांव में पालकी निकलती है और बहुत ही उत्साह से पूरे गांव में पालकी आकर यहाँ पे समाप्ति होती है. इसी तरह बने रहिए मेरे साथ और देखते रहिए HHN 24 news, Syed Hussain के साथ, बोदड़ सुभानपुर.
नमस्कार, मी गौतमी पाटील. HHN 24 चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.